मध्ये कुठं त्याच्यात घेणं आहे सुट्रेस आहे तसले डेंजर राम दीड वर्षाचा होईपर्यंत येते सुट्रेस हा बाळाला पहिलं पहिलं डोस दिल्यावर लेरडत होत म्हणून बाबा भावाकडं दोन नंबरचा डोस दिल्यावर किती रडला रड लागेल पप्पा म्हणला ते मला त्यानं असलं रडला माझ्या अंगाला काटविला ते पप्पा दम्मास खाना झाल्या झाला मग गोरड जोर जोर लागतो नुसतं जोर झालं झाला एवढं रडलेलं मग पहिल्या एकत्र राहत काय की पहिल्या तुरीचे दीड दीड महिन्यात तर जड राहतात आणि तेवढं जर दीड महिन्याचं असतं तेवढं जड कशा काय काबर गेलं का महिन्याचं जर बाबा तर बाळायला टोचलं मांडीमध्ये टोचलं आणि दंडात टोचलं आपल्याला काही दिलं असेल की आपल्याला दिलं नव्हते म्हणलं तेवढे मला तर इथं कसले दिले मला सगळ्यालाच राहत आहे एक एक हे आता तीन तीन ते आहेत ना ते तीन तीन नव्हते एकच राहायचं पण एक दीड महिन्याचं दिलं की चार महिन्याला असं राहायचं आता कस दीड महिन्यात झालं की अडीच महिन्याला अडीच महिन्यात झालं की तीन महिन्यात तीन महिन्यात झालं की डायरेक्ट नऊ महिन्यात आता डायरेक्ट नऊ महिन्याला द्यायचं मग की हाय ना त्रास महिन्यात महिन्याला आता डायरेक्ट नव्या महिन्यामध्ये त्रास आहे ना आता कुठे आहे नव्या धव्या आणि लगातार नववा धवा नाही नव्या पुन्हा नव्या नव्या म्हणून दहाव्या महिन्यात देते पुन्हा बाराव्या महिन्याच वाटत इधर देखो इधर वर्षाचं डाडा की तरफ देखो पुन्हा बस सहा वर्षापर्यंत लास्ट पाच वर्षापर्यंत डोस राहते लास्ट लास्ट पाच वर्षपर्यंत शेवटचा डायरेक्ट पाचव्या वर्ष राहतात बडी बेकार हे दुनिया दुखायचं कमी झालं काही दुखायचं आता आमच्या मांडीच दिवसभर झोपला होता आता करा रातभर नकरी या <laughs> <laughs> <गुर> करा <laughs> <बर जो> <laughs> आता भजन करत व्हायचं अर्धा तास झोपायचं आणि दोन तीन तास जागी राहायचं अर्धा तास झोपायचं करायचं लगेच मांडे दोन इंजेक्शन दिले का इकड इकडं दंडात एक उजव्या दंडात दिल्या ह्यावेळेस कडाव्या उजव्या दिल्या कडाव्या कढाव्या माझ्या दिले, वे? वे दिले कि